नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्याकडे सरासरीचा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, 1चा घन अधिक 2चा घन अधिक 3चा घन अधिक डॉट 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 अधिक 24चा घन यांची सरासरी किती असेल? तर मुलांनो पहा, अशा प्रकारचा जो प्रश्न आहे की 1 पासून सुरू होणाऱ्या घनसंख्यांची बेरीज, ही बेरीज आपण पाहिली होती मुलांनो, आता त्यांची आपल्याला सरासरी पाहिजे. तर यांच्याकडे काय करायचं मुलांनो, जी शेवटची संख्या दिलेली आहे तिला आपल्याला काय म्हणायचंय, एन म्हणायचंय. एका शॉर्ट ट्रिकने आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. तर मुलांनो ज्यावेळेस तुम्हाला त्यांची सरासरी विचारली असेल तर त्यावेळेस काय करायचं पहा, सरासरी बरोबर शेवटची संख्या एन घ्यायची मुलांनो, तिला शेवटची संख्या अधिक 1 आणि त्याचा काय करायचा आहे, वर्ग करायचा आहे आणि भागिले किती घ्यायचे मुलांनो, 4 घ्यायचे. एन म्हणजे शेवटची संख्या, त्यामध्ये एन अधिक 1 त्याचा वर्ग आणि भागिले 4 करायचे. तर पहा मुलांनो, शेवटची संख्या आहे आपली 24, कंसामध्ये 24 अधिक 1 त्याचा वर्ग करा आणि भागिले किती घ्यायचे मुलांनो, 4. तर पहा मुलांनो, ह्या 4 ने ह्या 24 ला आपण डिव्हाइड करूया, 4 1 4, 4 6 24, म्हणजे या ठिकाणी किती उरले 6. यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं आणि 24 आणि 1 किती होतात मुलांनो, 25, आणि त्या 25 चा काय आहे, वर्ग आहे, म्हणजे 6 गुणिले 25 चा वर्ग मुलांनो 625 असतो आणि मग 6 चा याचा गुणाकार करून घ्या, 6 पंचे 30, हातचे 3, 6 दुने 12, 12 आणि 3 15, हातचाला 1 आणि 6 7 36, 36 आणि किती झाले मुलांनो 37. तर 1 पासून सुरू होणाऱ्या घनसंख्यांची जी सरासरी आहे 24 पर्यंत ती आहे 3750. अशा प्रकारे हा आपल्याला प्रश्न काय करायचा आहे, सोडवायचा आहे. धन्यवाद.